नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, सकाळ झालेली आहे, बाकीचे कामं तर आवरून झालेले आहेत. पाणी वगैरे तर तुम्हाला माहीतच आहे. सकाळी कपडे वगैरे धुवून झाले, त्याच्यानंतर आवरणं चाललं होतं. मग म्हटलं चला, काल जी मांडणी वगैरे केली होती ती काढून घेत आहे, कारण पूजा वगैरे झाली होती, मांडणी तशीच आहे. पौर्णिमेचं सत्यनारायणची पूजा वगैरे केली होती, सगळ्या लक्ष्मीची पूजा वगैरे केली होती, तर ते तसंच होतं. तर त्याला उत्तरपूजाही म्हणता येईल. उत्तरपूजा आपण अशी करावी की जे व्यवस्थितरित्या सगळं उचललं जाईल आणि ठेवू आपण. तर व्यवस्थित उचलून मी ते ठेवून देत आहे आणि सगळं जागच्या जागी व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि उत्तरपूजा करण्याच्या जे हातात तांदूळ घ्यायचे आणि ते देवावर तिथे सोडायचे आहे. त्या जागेवर नमस्कार करून व्यवस्थितरित्या सगळे फोटो वगैरे उचलून घ्यायचे, व्यवस्थित जागेवर ठेवायचे. जे पाणी आहे ते तुळशीमध्ये अर्पण करायचं आहे. तुळशीत नाही तर झाडांनाही टाकलं इतर तरी चालतं. त्याच्यातले जे काढून घेतले पैसे वगैरे, सुपारी सगळं व्यवस्थित ठेवून देत आहे मी. त्याच्यानंतर बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, अगदी नॉर्मल असं पावसाचं झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि घेऊन बसले आहे कांदे. म्हटलं बाकीचे कामं वगैरे आवरून झालेले आहेत आणि सकाळी सकाळी कसं थंड असतं ना, तर त्याच्यामुळे मग मूड होतो काम करायचा. दुपारून मग थोडा कंटाळा येतो. म्हटलं जरा कांदे वगैरे साफ करून घेऊया. कांदे ठेवलेले होते तर त्यांची पूर्ण साल वगैरे आली ना, ती काढली आणि म्हटलं झाडझुडमध्ये सगळं आवरलं जाईल, त्याच्यासाठी घेऊन बसले आहे आता. बाकीचे कपडे वगैरे धुवून झाले तर आता हे कांदे वगैरे साफ करून घेते.
तर अशा पद्धतीने साध्या सिंपल पद्धतीचा दिवस होता. आणि तेही म्हटलं कांदे वगैरे अशा खराब होतात तर टोपल्यात एका भरून ठेवलेले, ज्याला पूर्ण जाळी वगैरे आहे, भांडे वगैरे ठेवण्यासाठी आपण घेत असतो जे प्लास्टिकचे असतात, मग त्याच्यातच मी कांदे वगैरे ठेवत असते. आणि कांदे वगैरे छान असतात त्याच्यामध्ये राहतात, कारण सगळ्या साईडने हवा वगैरे लागते त्याला, म्हणून मग कांदे मध्ये मध्ये अशा पद्धतीने साफ वगैरे करत राहावं लागतं त्यांना. तर तेच करून घेत होती मी. म्हटलं सकाळी सकाळी कामं केले ना छान वाटतं, नंतर इतकं ऊन पडतं ना, खूप अशी गरमी होते. मग इथे कपडे वगैरे धुवून घेतलेले होते केव्हाचे, मग त्याचं पाणी निथरत वगैरे ठेवते, नंतर मी कपडे टाकत असते. मग आज थोडं लेट झालं पण नंतर टाकून देत आहे मी, कारण गरमीचे आणि उन्हाचे सुकूनही जातात कपडे तसं तर. मग टाकून घेत आहे मी गॅलरीमध्ये आणि कपडे वगैरे उलटे वगैरे करून टाकले ना तरच म्हणजे कपड्यांचा कलर वगैरे उडत नाही, कारण गॅलरीमध्ये त्या पद्धतीने भरपूर असं ऊन येत असतं दुपारून. मग कपडे वगैरे मी टाकून घेत आहे ते दोरीवर. त्याच्यानंतर पुढची जी कामं आहेत ती काहीची होणार आहेत. आज काही बहुतेक अशी कामं नव्हती, एक्स्ट्राची पण काही कामं नव्हती, जी रोज करणं चाललं आहे ते चालू आहे. त्याच्यानंतर मग पुढच्या स्वयंपाकाला तयारी करणार होती. मग त्याच्यानंतर कढईमध्ये तेल ठेवून घेतलेलं आहे आणि छानपैकी काठ्यावाडी स्टाईल मी इथे शेवभाजी बनवून घेणार आहे. तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घ्यायचं आहे, कांदा अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मग तो टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये, छानपैकी परतून घ्यायचा आहे, त्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तर अशा पद्धतीने गुलाबी रंगावर परतला की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे सुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे आणि अद्रक लसूणची जी पेस्ट केलेली आहे ना तीसुद्धा टाकून घ्यायची. खूप टेस्टी अशी भाजी लागते ही आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची ग्रेव्ही वगैरे ठेवू शकता. अशा पद्धतीने छान बनवली जाते ही भाजी. आपण करतो त्याच पद्धतीने असते थोडीफार आणि त्याच्यामध्ये दही वगैरे सुद्धा टाकलं जातं. तर आता सगळ्यात आधी मी ते टोमॅटो वगैरे टाकून घेत आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यावर छानपैकी परतून घ्यायची आहे. तिचा उग्रपणा कमी झाला की त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतलेले आहेत आणि तुम्ही याच्यामध्ये एक्स्ट्रा 2 ते 3 टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. पण माझ्याकडे 2-3च टोमॅटो होते, मग तितकेच मी 3 टोमॅटो कट करून घेतले मीडियम साईजचे बारीक. मग प्युरी काही बनवली नाही, तुम्ही त्याच्यात प्युरीसुद्धा टाका आणि 2 ते 3 टोमॅटो अशा पद्धतीने कट करून टाका, जेणेकरून छान अशी टेस्ट अजून ग्रेव्हीला येते. तर त्याच्यासाठी मी ते डेली रुटीनचे मसाले घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, पण वेगळ्या पद्धतीने त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर घेतली आहे, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, त्याच्यानंतर धना पावडर थोडी जास्त घ्यायची आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. हे सगळं पाणी टाकून हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. अशाने ते भाजीला तेलही छान सुटतं आणि जो मसाले आहेत ना ते जळत वगैरे नाही असं म्हणतात. तर ते सगळेजण अशाच पद्धतीने भाजीत मसाले ॲड करत असतात. ते आधी पाण्यामध्ये भिजवून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि नंतर ते ॲड करायचं.
तर टाकून घेतला आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा छानपैकी त्याला अशी तरी येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण असंही मसाले टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून त्याला तरी येते तोपर्यंत तेल सुटतं तोपर्यंत होऊ देत असतो. तर तशाच पद्धतीने काहीसं आहे. त्याच्यानंतर दही टाकून घ्यायचे आहे. एक वाटी बघितल्यास तुम्ही दही टाकून घेतलेली आहे मी इथे. जास्त खट्टी दही नाही घ्यायची, जी थोडी मोळी दही येते ती घ्यायची आहे. तर ती टाकून घेतलेली आहे. आता तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. थोडी मीडियम फ्लेम ठेवलेली आहे, हाय फ्लेम नाही करायची ह्या टायमाला, नाही तर मग मसाले वगैरे सगळे जळून जातं आणि दही टाकल्यावर मग ते फाटतं. त्याच्यासाठी अगदी स्लो फ्लेम ठेवायची आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ मिक्स होऊ द्यायचं. त्याच्यानंतर स्लो केलेला आहे गॅस, त्याच्यानंतर थोडंसं झाकून दिलं होतं कारण तेल वगैरे उडतं बाहेर. छानपैकी त्याला तेल सुटतं तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. खाली चेक करत राहायचं, पाणी वगैरे आटलं की ते खाली मसाला चिपकू शकतो, तर त्या पद्धतीनेच तुम्ही चेक करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही किती तेल सुटलेलं आहे भाजीला. तर अशा पद्धतीनेच भाजीची ग्रेव्ही कोणतीही भाजीची असली तरी अशाच पद्धतीने होऊ द्यायची. आणि टोमॅटोसुद्धा अगदी छान असे मॅश झालेले आहेत. सगळं असं मी बघू शकता तुम्ही कोणत्या पद्धतीने असं मिक्स करून घेतलेलं आहे. टोमॅटो वगैरे सगळे मॅशी करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पाणी टाकून घेतलेलं आहे एक ग्लास आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे ना त्यानुसार तुम्ही ते पाणी ॲड करायचं आहे. आणि ह्या भाजीला जास्त ग्रेव्ही नसते, अगदी नॉर्मल अशी असते. आणि याच्यामध्ये जी एक अगदी बारीक अशी शेव येते ना ती टाकली जाते. तर माझ्याकडे जी आहे ते मी इथे टाकून घेत आहे. गाठिया जाड शेव आहे माझ्याकडे थोडी, साधी शेव असते सिंपल, तिखट शेव यूज नाही केली जाते याच्यामध्ये. पण तुम्हाला जर आवडत नसेल ही तर तुम्ही तिखट शेव टाकली तरीही चालेल. तर मी ही ते साधी शेव टाकून घेतलेली आहे, जी येलो कलरची येते ती टाकून घेतलेली आहे. आता हे मी मिक्स करून घेणार आहे. ग्रेव्ही किती हवी त्यानुसार तुम्ही घ्या. मिक्स करून घेतलेला आहे. गॅस बंद करून नंतर मी शेव ॲड केली होती. गॅस बंद केलेला आहे आणि बघू शकताय तुम्ही भाजी किती छान अशी दिसते आणि टेस्टीसुद्धा तितकीच झालेली होती. खूप छान अशी टेस्टी भाजी लागते ही. तर नक्की ट्राय करा. भाकरी, बाजरीच्या भाकरीसोबत, पराठ्यासोबत, चपातीसोबत, फुलक्यांसोबत तुम्ही छानपैकी याला एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीने भाजी झाली होती, खूप छान टेस्टी झाली. दुपारून मग
किती गरमी.
काढले का फोटो?
हो, काढले.
आणि झेरॉक्स
झेरॉक्स बी काढले.
केले?
हम्म.
कधी देणार आहे फोटो?
काल 12 o'clockच्या नंतर.
व्हिडिओ नाही.
तर यश फोटो काढायला वगैरे गेला होता. तर 10thची एक्झाम झाली, रिझल्ट वगैरे लागून गेलेला आहे कधीच. तर त्याच्यासाठीच त्याला म्हटलं फोटो वगैरे घेऊन ये, काढून आण, म्हणजे कसं रिॲडमिशन होत असतं स्कूलमध्ये, तर त्याच्यासाठी फोटो वगैरे लागतील. तर फोटो वगैरे काढून आलेला होता, तेच मला तो सांगत होता, मी त्याला विचारत होते. मग जेवणाची तयारी झाली, जेवणं वगैरे करून घेणार आहोत आता. त्याच्यानंतर दुपारच्या वेळेचा मी कसा उपयोग करते, आज भरपूर अशी मला मशीनवरची कामं आहेत, तर तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे मी इथे. आणि मशीनवर बसलेली होती, जेवणं सगळं आवरून झालं, कामं झाली, त्याच्यानंतर बसली. आणि जे मी गावी गेली त्याच्यानंतर गावाहून मी इथे परकर वगैरे घेऊन आलेली होती, त्यांना शिलाई वगैरे मारून घेतले. आणि साडीला पिको फॉल वगैरे करायचं असेल ना तर ते डायरेक्टलीच मी मशीनवरच करत असते. बघू शकताय, तुम्हाला दाखवते मी, कारण फॉल पिको करून घेतलेलं होतं, एका साईडलाच असतं, म्हणजे अगदी बारीक पद्धतीने असे गोट वगैरे वाळून घेते मी साडींचे. आणि मग फॉल वगैरे सुद्धा दोघी साईडने मशीनवरच शिलाई मारून घेते मी, थोडीशी जाडशी अशी शिलाई करायची आणि मशीनवरच मी फॉल वगैरे लावून घेते, घरीच्या घरीच लावून घेत असते. तर तेच कामं होते, 2-3 साड्या वगैरे होत्या, तेवढंच लावून घ्यायचं होतं मला. आणि शिलाई वगैरे मारायच्या होत्या कपड्यांना, काही नवे टॉप होते 1-2, आणि मग त्यांनासुद्धा शिलाई वगैरे मारायची होती, तर तेच करून घेतलेलं आहे आज. म्हणजे एकदा बसलं ना तर भरपूर अशी कामं जी शिलाईची असेल ते मी करून घेत असते दुपारच्या टायमात. मग रोज रोज काही बसायला होत नाही, दुसरी कामं असतात, मग जमतच नाही मशीन असली. मी फक्त शिलाई वगैरे मारते, ब्लाऊज वगैरे काही शिवत नाही मी, पण असं शिलाई वगैरे मारणं हे असं करणं, मग काही असलं की त्याचे मी आधी पडदे वगैरे उशीचे कवर असे उरलेले बनवत असायचे आधी, तर ते मी इथे करून घेतलेलं आहे. आणि गाऊनची शिलाई वगैरे पण निघाली होती, त्यांनासुद्धा जरा शिलाई मारून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने दुपारचं जे काम, दुपारी अशाच पद्धतीने इतर कोणतेही काम असलं तर दुपारच्या टायमाचा मी असा उपयोग करून घेत असते. म्हणजे जर का टाईम असला मला आणि काही नसलं, मग मी अशा पद्धतीने जे एक्स्ट्रा काम करायचे असेल ते दुपारच्या टायमात करून घेते. नाही तर मग बहुतेकदा तर मला व्हिडिओ एडिटिंगचंच काम असतं, दुपारच्या टायमाला जमतं, तर ते मी करून घेते. आणि मग असलं कधी कधी राहून जातं, मग अशा या कामं करायला जर काढले ना तर तेही काम माझं एडिटिंगचं राहून जातं, कधी असं होतं. त्याच्यामुळे मग कधी कधी व्हिडिओ मागे पुढे होत असतात. पण तुम्हाला जर माझे अशा पद्धतीने व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान छान नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर नक्की चॅनलला लाईक, शेअर जरूर करा आणि कमेंटही करा, म्हणजे तुमच्या कमेंटने अजून मला मोटिवेशन भेटतं आणि छान छान कमेंट वाचून मलाही खूप छान वाटतं. तर नक्की कमेंट करत राहा. तर हे बघा झालेलं आहे, सगळ्या कपड्यांना शिलाई वगैरे मारून घेतली.